तर मी सकाळी सकाळी झोपेल होते आणि या पोराने माझी झोप मोडून दिली. हा दिली ना झोप मोडून दिली ना? काय तुझी झाली झोप?
त्याच्या पप्पांना आणून दिला, आत्याबाई घ्या, आत्याबाई घ्या.
आणि माझ्या मम्मीची चालू आहे इथं देवपूजा. आणि हे बघा याचे चाळे चालू आहे, इकडं सरक तिकडं सरक, गपचीप पडून घ्यायचं आता. झोप गपचीप, डोळे झाक,
चल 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 चल
अरे हात घाले, हा फटके देऊ तुला, रडायचं नाटक करतो फक्त,
लोक रडू रडून खायला.
रड बरं.
चल बेटा चल पिल्लू चल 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 चल.
ऐ काय पाहतो वटर डोळे करून मायकड.
काय पडायचं सगळं उठलं की नाही आंघोळ करून पुन्हा पुन्हा
तू नकट नाकाचा आहे का? नाही. डोळे केवढे तुझे?
हा, पीठ मिळून झाल्यावर
का रे काय पाहतो ते पाहतो वर. ऐ तो डोळे मोठे आहे का?
असं नवरा फोन करा निघून तो
चालले मी, बाय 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 बाय. मी चालले आता आंघोळ करायला.
वर जाईन वर जाईन.
म्हण गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल ना, बोलला का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे भाऊबीज. भाऊबीजच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या आत्याबाई एक तासापासून तयार होऊन आले, त्याच्यावर माझी आंघोळ झाली, आवरलं आणि आता आत्याला ओवाळायचे दादाला, त्यांना मला पाच मिनिटं थांब, मी पाच मिनिटात रेडी होते. ह्या माझ्या छोट्या आत्या झाले पाच मिनिटात रेडी.
हाय
हा
हाय.
चहा पाणी झाला?
हो, चहा पेले. नाना भाऊला ओवाळून आले, आता सुनदादाला ओवाळायचं.
इथं येऊन थांबले याच्यासाठी, याचं आवरलेलं नव्हतं.
हा, माझं आवरेल, तुमचं याचं झोप जाईना. मा किती गवत आवरेल.
आवर.
आता तुझं पोराचं बाकी ना आवरायचं अजून.
मग पोरच बाकी माझं आलं सगळं आवरून बसलो मी. मला जायचंय तर तुम्हीच ना लवकर. ती अजून एक तर झोपलेली ती.
त्या छोट्या बेट्याला मामाला भाऊ आहे तो, त्याला तयार करा आधी, आंघोळ घाल करू राहिले.
छोटा बेटा तुमचा भाऊ आहे का?
हा मग माझा भाऊ आहे, माझा भैया आहे, ह्यो माझा ह्यो माझा भैया येईल डबल पुरण जन्म घेतला.
हे तुमचे भाऊ डबल जन्म घेतलाय का?
हम्म.
माझ्या भावाचा जो मुलगा आहे ना छोटा, आत्ता झालेला सहा महिन्याचा, आम्ही त्या दिवशी आणायला गेलो होतो. तुम्ही बघतच असाल कालच्या पण ब्लॉगमध्ये बघितलं त्याला, प्रियांश. तो नावकरी आलेला आहे. नावकरी याची प्रथा म्हणजे असं असतं की माझ्या पप्पांची डेथ होऊन दोन वर्ष झाले, तर त्याच्यानंतर तो नावकरी आलाय आणि सगळ्यांना असं वाटतं की तो माझे पप्पा आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यासाठी थांबले. थांबणार आहे का आज तुम्ही
नाही, आज जायचंय
घरी? माईंदा येणार आहे.
मग घरी जायचंय, माई येणार आहे, अक्का येणार आहे लहान.
ये म्हणा का.
आणि फायनली आमच्या ननुबाईची आंघोळ झाली आहे. हा आम्हाला नुसतं काय तरी खायला लागत. हम्म गुड्डू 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 गुड्डू. आम्ही याच्यासाठी थांबलेलो होतो.
आणि हाच तो प्रियांश माझा पप्पा म्हणून नावकरी आलेला आहे. काय काय
हा.
मी चालले, बाय बाय. आता याचा चालू इथं मेकअप मस्त, हा मस्त मस्त मेकअप चालू आहे. हा मस्त मेकअप चालू आहे का पोडाच्या. काय नाही करायच्या का आता? काय गंध लावायच्या.
चला, आत्याबाई आली म्हणा.
दुसऱ्या आत्याबाई आली का?
आहे ना.
आजीबाई आहे.
आणि आप्पाच्या म्हणू मी आत्या आली म्हणून.
आपण शाखा आहे बाई, आका म्हणायचं रे मला.
हम्म एखाद्या पसार उचलला असता एवढा इथला बसूस तर.
हम्म. काय पसार आहे?
त्या वेट करू राहिल्या पण कोणीच येई नाही इथं ओवाळायला. हे बघा आत्याचं रक्षाबंधन चालू आहे.
रक्षाबंधन नाही.
ही सॉरी भाऊबीज चालू आहे आत्याचं. आणि आत्याचा हा छोटा भाऊ मोठा भाऊ आहे. त्याला दिवा घ्यायचा आहे. एका ठिकाणी असं शांतच बसत नाही तो. अरे बापरे मस्त चालू आहे.
पिढा पिढा धावपळीच राजीव.
हम्म.
आयुष्य वाढू.
हा आयुष्य वाढ माझ्या भाऊच स्वामी समर्थ.
यांचा दोघांचा चालू आहे फोटोशूट. यांची तर झाली भाऊबीज, याला ओवाळायचंय दादाला.
ते मान कर ना.
तर आत्ताच इथं माझी मोठी बहीण आली आहे, आत्या, वहिनी आणि ही माझी छोटी बहीण. आणि स्वामी गेलाय तिच्याकडं आणि ही हिची मुलगी स्वरा.
ए सोनू
आणि ओवाळण्यासाठी दादा पाऊण तासापासून बसलाय. तर आम्हाला आता इथं फोटो सेशन करायचंय.
घेतो.
तुम्ही ब्लॉग मध्ये दिसले पाहिजे ना. नाही तर मग कसं होईल?
आता यांचं चालू आहे रक्षाबंधन. ही रक्षाबंधनच येतंय माझ्या तोंडात केव्हाच.
रक्षाबंधन नाही.
दिवाळी दिवाळी.
भाऊबीज चालू आहे. तर ही माझी छोटी बहीण आहे, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे. माझ्या मोठ्या चुलत्यांची छोटी मुलगी.
काम काहीच नाही, काम काहीच नाही.
आता तेच म्हणे मी गेले तिकडं आणि तिनं मला भांडं करायला लावलं आणि ती मस्त मेकअप करीत बसली.
वळून पडत त्याला जिट्ट लागेल.
आता सत्यमला ओवाळायचं काम चालू आहे. स्वामीला, सॉरी त्याचं नाव आहे ना अजून कन्फर्मच झालेलं नाही. प्रियांश स्वामी.
प्रियांश भारी बरं का.
हा
राहू दे. आत्याला पैसे दे. दे.
तू त्याच्या खिशात घालायला बसला.
दे.
आतेबाईला नाही द्यायचा.
आ.
तो म्हणतो मला खायला आणायचं.
पोराचा कर.
आली ही आतेबाई लईच आवडली.
हा.
वर वरच तुझ्या.
तर माझ्या आता ह्या बहिणीचं चालू आहे भाऊबीज. ही माझी मधली बहीण ज्योती.
गोर आहे बाई.
ते पाहतो बाई कसं तिच्याकडं. तर आता इथं पाय पडायचं चालू आहे. आशीर्वाद द्या. काय आशीर्वाद?
नाही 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 नाही.
उवा, ही माझी मोठी बहीण दीदी आणि ती सत्यमला खेळवतीये.
आम्हाला अकाउंट नंबर द्या तुमचा.
तर आता आम्ही इथं सगळे जमलोय आणि मस्त गप्पा मारायचं काम चालू आहे सगळ्यांचं. इथं चालू आहे आता कोणाचं नाव कोणी ठेवलं. आमच्या सगळ्यांचे नाव या दीदीने ठेवले.
स्वाती म्हणतो तुला ऐकलं हिच्या वेळेस ऐकलं. हिचं नाव ज्योती ठेवलं म्हणजे तिचं नाव स्वाती ठेवा.
हिचं नाव ज्योतीचं नाव काय?
हिचे नाक सुद्धा मी टोचलेलं आहे.
काय
बोराटीच्या काठी.
हिचे कान दीदीने टोचलेले असं दीदी सांगू राहिली.
तो नाम ठेवते बाई बरोबर काठावर
आणि कटिंग पण तुझी मीच करायची. तुझी कटिंग सुद्धा मी करायची. नानाची कटिंग मी.
ही सगळ्यात पेंटर होती आमच्यामध्ये. हा
नाही मी चांगली करायची ग.
नाही काय काल पडलं होतं तिथं वेगळेच केस आले सोनेरी सोनेरी आठवत आहे का?
का ग दीदी, माझं का बरं काही केलं नाही?
तो आत्मा तुझा.
तुझं शिजवा लागेल.
नाही धुएल.
इतकी शिव्या द्यायची मला. तुला पोरं झालं पाच वेळेस मी नाही धुणार बाई.
नाही तिला आपूचं लग्न मी मेहंदी आणली, मेहंदी निम्मी लावली आणि मध्ये गेले आणि एक बार कशी राहिली मेहंदी लावायची मायवाली आली पुन्हा मग घेतली ती मेहंदी.
ही पूनम आहे.
भारी होते ग पण ते दिवस.
काय
गरीबी होती पण लय
तेव्हा ते खायला नव्हतं, खायला नव्हतं, पण ते आनंद वाटत नाही.
लय आनंद. कालच आठवण म्हणलं बाई, आता एवढं घर भरलं खावा नाही वाटत काही. आत्याची वाट पाहायचं म्हणलं सगळ्यात बरे. लहान आत्याचा ना त्यांचं छान आनंदाच्या बिना
राहायचं म्हणलं लय भारी घेऊन
अरे बापरे,
तुझं नाव काय रे? तो फोन मध्ये बिझी सध्या, तो चालला त्याच्या मम्मीकडं.
लागू राहिला. ये इकडे दादा, चल बस इथं.
इकडे चाल, हा इकडे
करायचं ते पोरीला
तर आता माझ्या सगळ्यात मोठ्या बहिणीचं चालू आहे भाऊबीज आणि दोघांची बघा कशी मज्जा चालू आहे.
थांब, पुढले ते बैल मशीन नाही फोडून खाऊ मग काय या दिवाळीला जाऊन दे.
पाहिलं
त्यांचा फोन स्विच ऑफ होता, तेव्हा लाईट नव्हती आमच्या घरी ना.
आता मग तो तुझाच वाटतं का मग दादाचा
तुला जाऊ बाईचा राज्य.
पैसा
याचा दात कसं काय पडला?
तो बोचरा झाला.
तो काय वय कमी राहिले.
पोरगं स्वर्ग झाला आता.
आता पोरं झालं त्याला.
वळण लावायचं काम तुझं होतं, तो आम्हाला वळण नाही लावलं, हिची चूक आहे.
बाई तुला शिकवायला आम्हाला का नाही शिकवलं?
तो तर म्हणायचं नाही पाया पडून कल्याण होत. अब्बा बाय.
चांगले चांगले ब्लॉग बनवा.
हो, तर आम्ही आलोय आम मधल्या काकांच्या घरी.
सांगितलं आता एवढ्या भारी दुनियेत चांगली होती तू माहित राहा.
काय
अगं पण मग असं कस काय ताट रिकामं जाऊन देते का?
ते अगं आत्याला बोलायचं ते माझ्याकडे आलं.
आम्ही लय गरीब, दहा रुपये जरी टाकायला चालेल ना.
अगं पण मग हे असं काय परंपरा चालू ठेवायची का?
आपल्याकडे वाटून
अगं आम्हाला दे वाटून एक एक रुपया.
सोनूच्या पोराने टाकले आम्हाला दहा दहा रुपये.
पस्तीस.
ब्रँड कोणता दिसला पाहिजे.
अय दोघं जण येतो, दोन आले पाहिजे होते सत्तर सत्तरचे.
आणि हे केवढ्याच आहे ते सांगा मला कमेंट मध्ये, कोण तीस तर सांगा कोण चाळीस. किती आणलंय म्हणे, केवढ्याच आहे तुम्हाला माहित असेल तर किंमत कमेंट
ये बघ, हा ये बरोबर.
प्लीज याची किंमत कमेंट मध्ये सांगा आम्हाला, कारण की तिची वसुली झाली पाहिजे.
अ, इकडं पाय, इकडं
तो
परत बाय काही पन्नासला काही सत्तरला असं आहे.
इकडं पाय, इकडं.
तू
त्यांनी आशीर्वाद द्या रे याला. टोपी भाऊला, भाऊला टोपी दे.
आता ती काय नसलं ती
तर माझा हा मोठा भाऊ मुंबईचा,
पैसे आम्हाला हात देतो,
याच्यासाठी आम्ही तिकडं चाललो होतो, पण म्हणे त्याची आंघोळ होत आली, मग परत रिटर्न आलो,
मग त्याच्यासाठी आम्ही थांबलो.
कारण की आम्हाला पैसे येणार होते. मोठे मोठे गिफ्ट घेऊन आलाय तो मुंबईवरून आम्हाला.
अशा साड्या आणलेच होत्या.
ए बाई, ती आत्याची.
अगं दाखवाय पुरत्या का?
असं नको डुप्लिकेट.
डुप्लिकेट.
काही खायला बिला काही मिठाई बिठाई आहे? ललूनी मिठाई दिली त्याचे पन्नास एक्स्ट्रा.
लहानपणापासून देतो मला एक.
तर मी आले आता माझ्या मोठ्या काकांच्या घरी भाऊबीजेसाठी. तर
पोहे खा, पोहे खा, पोहे खा.
तर काकूनी आमच्यासाठी पोहे बनवले मस्त. आता हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ, याला ओवाळायचंय.
काढ रे आमच्या वाल्या मस्त.
स्वरा हे दोघं बहीण भाऊ ओवाळताय.
मामान बांधला का ग करकुटा?
तर आताच आमचं भाऊबीजेचं सेलिब्रेशन झाले आणि ही क्यूट परी झोपेतून उठली.
बरं गाणी.
केक भारी खात होती बाई.
स्वरा, स्वरा, हे बघा, ही आमची क्यूट परी झोपलेली होती, आत्ताच उठली.
केक त्याला भारी खात
स्वरा,
खात होती म्हणलं.
ही हिची मुलगी. हा, माझ्याकडून नावामध्ये मिस्टेक झाली आहे. स्वरा तर ही आहे आणि ही शिवन्या आहे. शिवन्या, अय काय आहे तू? शिवन्या आहे? हा, काय आहे? मामा आहे? मामा अय.
मस्त भाऊबीजचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि माझी मम्मी पण गेली आहे तिच्या माहेरी, माझ्या मामाच्या घरी कडीतला. तिला पण जायचं होतं ओवाळायला, तर म्हटलं मग जा तू आज, ती उद्या येणार आहे. आणि मम्मी मा गावाला गेल्यामुळे ह्या पोराला सांभाळायची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आली आणि तो एवढा त्रास देतो ना, नुसतं त्याला त्याला असं वाटतं नुसतं मला घेऊन पळावा, असं पोरगं आहे. स्वामी चाल, ए पिल्लू चाल चाल. बघा कसं पाहतो. मी झोपले होते थोड्या वेळ, माझं डोकं दुखत होतं, पण त्यांनी मला मध्येच उठून दिलं. फक्त सहा महिन्याचा आहे, अजून सहा महिन्याचा पण नाही झाला. येतो इथं. आणि स्वामीसाठी त्याच्या पप्पांनी एक गिफ्ट आणलंय त्याच्या सहाव्या महिन्याच्या बर्थडे निमित्त, ते मी तुम्हाला उद्या दाखवेन. सोमने एवढा सगळा पसारा घालून ठेवलाय आणि आम्ही सगळे इथं गप्पा मारतोय.
टिश्यू घे ना घरात, एक बाथरूमला गेला का धुतलं का ते पाणी राहतं बाहेर, त्याला पाणी नाही राहून द्यायचं, टिश्यूनी पुसायचं ते वल्ल.
हे बघा आता सोम मस्त भुईचक्कर लावतोय इथं.
ए मा ए.
खाली गेलं, लागली. सोमच्या फटाक्याचा पसारा पडला इथं आणि वहिनी स्वामीला पण घेऊन आला इकडं. तो गेला त्याच्या मोठ्या आत्याकडं. सगळ्यांच्या गप्पा रंगल्या इथं, मस्त बसले. स्वामीच्या आत्याबाईंना स्वामीला मस्त ड्रेस घेतलाय नवीन आणि तो ड्रेस घालून राहिला.
ए, आता त्यांचं सकाळी बघितलं होतं आता दा- किती मोठा होता, दोनशे साठ कोटीची प्रॉपर्टी कमवली होती त्यांनी आणि एका क्षणात घालवली.
हा एक माझा भाऊ, याला माझ्या युट्यूब चॅनल बद्दल खूपच चांगलं वाटतंय, त्याला वाटतंय माझे सबस्क्रायबर वाढावा.
याच्यात काय कळाय
लोकांना म्हण सबस्क्राईब कर. आत्याबाईन त्याच्या तब्येतीपेक्षा थोडा छोटा ड्रेस घेतला. ऐ
आता बाई तिची तब्येत पाहून घ्या.
तिला वाटलं माझ्यासारखाच असेल तो.
नाही आता तर काय करायचं मग, थोडं वाढ.
वाढते अंगाची तीन महिन्यात मोठं.
आत्याबाईने थोडा वाढते अंगाचा घेतला. काय तुझ्या मम्मीने मोठा ड्रेस आणला?
काय नाही मला हसू राहिले म्हणून.
तो तेजलकड पाहू राहिला, त्याला तेजलकड पाहायचंय. लय मोठा ड्रेस आणला आत्याबाईंना, इन करावं लागल.
तोंडात बोट सारखं राहत.
झोप झाली ना आता, मस्त खेळू राहिला तेजून तो.
दिवाळीला मारे सर
दीदी सांगू राहील तिच्या बालपणीच्या गोष्टी. <laughs> कोणा काय केलं
ते अजून लहान
तो पण कॉलेजला भैयाला काही
कोण? तिच्या घरी होते लाडू बनले,
एवढं काहून हसू राहिलाय? दीदीची पोल खोलली दाजींनी.
लाडू बनवत होते. तिला म्हणजे मला एक लाडू आणायचा जायचं, तू रोज.
तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि स्वामी जास्त रडत होता, तर वहिनी थांबल्या होत्या जेवायच्या, आता ते जेवण करू राहिले. याला असं खेळायचं होतं आणि याला तुम्ही झोपीला येत होते, तो कस काय झोपन. तेव्हा आता किती खेळू राहिला.
राय पिलू इकडे पाय. आय काय तुला झोपी लावत होती हे? तुला खेळायचं होतं? हे बघा स्वामीचं खेळणं, मस्त गाणं म्हणतं, पुढं सरकतं. तो बघा त्याचं खेळणं सोडून त्याच्या पप्पा संग गप्पा मारू राहिला. एकर बनते.
काय रे?